नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. साईबाबा मंदिराचे संस्थापक अध्यक्ष बळीभाई नईबागकर यांचं निधन. मुख्यमंत्र्यांच्या सूचनेप्रमाणे पुण्यात कार्यवाही सुरू. दीपक केसरकर. आणि संसदेच्या अर्थसंकल्पीय भाषणात काँग्रेस पक्षावर नरेश म्हस्के यांची जोरदार टीका. ठाणे महापालिकेचे ज्येष्ठ माजी नगरसेवक आणि वर्तकनगर साईबाबा मंदिर समितीचे संस्थापक बळीराम उर्फ बळीभाई नईबागकर यांचं अल्पशा आजारानं ठाण्याच्या ज्युपिटर रुग्णालयात दुःखद निधन झालं. मृत्यूसमयी ते 80 वर्षांचे होते. त्यांच्या पश्चात 2 मुलं, 2 मुली, सुना, नातवंड असा परिवार आहे. समाजकारण आणि राजकारण याची गल्लत न करता सामाजिक जीवनात नेहमीच बळीभाई यांनी सर्वांसमोर आगळा आदर्श ठेवला होता. त्यांच्या निधनानं ठाण्यात शोककळा पसरली आहे. त्यांचं पार्थिव वर्तकनगर येथील साईबाबा मंदिर परिसरात अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलं होतं. यावेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, आमदार संजय केळकर, आमदार प्रताप सरनाईक, निरंजन डावखरे, माजी आमदार रवी फाटक, माजी महापौर मनोहर साळवी, माजी नगरसेवक हनुमंत जगदाळे, हरिमाळी, विक्रांत चव्हाण, राजू फाटक, भास्कर बैरीशेट्टी, छायाराव, विमल भोईर, बळीभाईंचे चिरंजीव साईनाथ सेवा समितीचे कार्याध्यक्ष मंगेश नईबागकर, मिलिंद नईबागकर यांच्यासह सर्व पक्षीय नेते, कार्यकर्ते, नेते, माजी नगरसेवक, साई भक्त, बंधू भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ठाणे महापालिकेचे ज्येष्ठ माजी नगरसेवक आणि वर्तकनगर साईबाबा मंदिर समितीचे संस्थापक बळीराम उर्फ बळीभाई नईबागकर यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त करताना मंत्री दीपक केसरकर म्हणाले की त्यांच्या कुटुंबियांची मी भेट घेतली आणि त्यांचं सांत्वन केलं. मंत्री दीपक केसरकर यांनी विद्यार्थ्यांच्या दर्जावाढ संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेल्या सूचनांच्या अनुषंगानं पुण्यात कार्यवाही सुरू केली असल्याची माहिती दिली. त्यांनी सांगितलं की दर्जावाढ अभियान देखील सुरू केलंय. या संदर्भात मुख्यमंत्र्यांना माहिती देण्यासाठी त्यांची भेट घेतली. संजय राऊत यांनी उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्या वेषांतरावर टीका केली आहे. त्यांनी म्हटलं की ते काहीही बोलतात. महाराष्ट्राला माहिती आहे की काहीतरी विधान करायची आणि लोकांची दिशाभूल करायची हेच त्यांचं काम आहे. मंत्री दीपक केसरकर यांनी नवीन राज्यपालांविषयी सकारात्मक भावना व्यक्त करत सांगितलं की याआधी देखील बऱ्याच पदांवर ते कार्यरत होते. त्यांनी खूप चांगलं काम केलंय, त्यामुळे आता देखील ते नक्कीच चांगलं काम करतील.
इथं नैबागकर म्हणून जुने नगरसेवक होते, त्यांचं निधन झालेलं आहे. त्यांनी अतिशय उत्कृष्ट असं साई मंदिर इथं बांधलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांना कुटुंबियांना सांत्वनपर मी भेट घेतली आणि लवकरच त्यांचं पार्थिव साई मंदिरमध्ये ठेवणार आहे.
विद्यार्थ्यांच्या दर्जावाढीच्या संदर्भात मुख्यमंत्री महोदयांनी काही सूचना दिलेल्या होत्या, त्याची अंमलबजावणी मी पुण्याला मीटिंग घेऊन ऑलरेडी सुरू केलेलं आहे आणि दर्जावाढ अभियान सुरू केलेलं आहे आणि त्या संदर्भात माहिती देण्यासाठी मी आलेलो आहे.
सर, संजय राऊत म्हणतायत की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे वेश बदलून शहांची भेट घेत आहे दिल्लीत जाऊन.
एक बघा, ते काहीही बोलतात, महाराष्ट्राला माहिती आहे की हे सगळं नेहमी काहीतरी विधानं करायची आणि लोकांची दिशाभूल करायचं, हा जो त्यांचा प्रयत्न संपूर्ण महाराष्ट्राला माहिती झालेला आहे, त्याच्यामुळे त्यांच्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही.
संसदेच्या पहिल्याच अर्थसंकल्पीय भाषणात ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के काँग्रेसवर बरसले. मागील अनेक वर्षात काँग्रेसनं महाराष्ट्राला काय दिलं असा प्रश्न उपस्थित करून केंद्र सरकारनं राज्याला दिलेल्या निधीचा लेखाजोखा मांडला. आज म्हस्के यांनी संसदेत मराठी आणि हिंदी या दोन भाषांमध्ये अर्थसंकल्पीय भाषण केलं. काँग्रेस फक्त टीका करते, खोटी माहिती पसरवते. या अर्थसंकल्पामध्ये राज्याला सुमारे 74,000 कोटींचा निधी दिलाय. त्याचबरोबर रोजगार देखील तरुणांना मिळणार आहे. गरिबांना परवडणारी 3 कोटी घरं मोदी सरकार देणार आहे. राज्याला देखील त्याचा वाटा मिळणार आहे. त्यामुळे विरोधी पक्षानं खोटी माहिती देऊ नये. यावेळेला राज्यातील रेल्वेकरता हजारो कोटींचा निधी दिलाय, परंतु काँग्रेसनं कधी असं भरभरून दिलं होतं का, असा सवाल म्हस्के यांनी उपस्थित करून काँग्रेस पक्षावर टीका केली आहे. काँग्रेसला 10 वर्षांनंतर विरोधी पक्षनेतेपद मिळालं, ते त्यांनी पुढील अनंत काळ सांभाळून ठेवावं असा टोला मारून विरोधी पक्ष देश म्हणजे गांधी घराणं असं समजत असल्याची टीका केली. यावेळेला खासदार म्हस्के यांनी राहुल गांधी यांच्या विरोधात कडक शब्दात टीका केली, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्याचा गौरव केला. पहिल्याच भाषणात त्यांनी चुणूक दाखवली असल्यानं यापुढेही ते आक्रमक भूमिका घेतील असं बोललं जात आहे.
त्यांनी मुद्देसूद आणि जे तरतुदी केलेली आहेत याविषयी न बोलता अदानी, अंबानी आणि कोणत्या कोणत्या विषयांवरती बालिश चाळे करून बोलत होते. मला त्यांना एवढंच म्हणायचं, चक्रव्यूहाच्या गोष्टी करत असताना त्यांनी 3 और 4, 3 आणि 4, कोण व्यापारी, कोण ठेकेदार, ह्या गप्पा करत होते अदानी आणि अंबानीच्या. मला त्यांना एक आठवण करून द्यायचे, त्यांच्या इंडिया अलायन्समधले नेते, युवा नेते, ते ह्या ठिकाणी टीका करतायत आणि त्याच अंबानींच्या लग्नांमध्ये नाचत होते. त्यांच्या इंडिया अलायन्सचे कितीतरी मुख्यमंत्री त्या लग्नाला जाऊन प्रमुख पाहुणे म्हणून होते. त्यांचे कितीतरी खासदार, जरा चौकशी करा.
वर्तकनगर साई मंदिराचे सर्वेसर्वा तसंच ठाणे महानगरपालिकेचे माजी ज्येष्ठ नगरसेवक यांच्या दुःखद निधनाची बातमी समजली आणि त्यांच्याविषयीच्या आठवणींनी मी गहिवरून गेले. माझी आणि त्यांची मैत्री सर्वश्रुत आहे आणि आजच्या मैत्री दिनादिवशीच त्यांच्या पार्थिव देहाचं दर्शन घेणं हे माझ्यासाठी मनाला चटका लावणार आहे. निस्सीम साई भक्त, कठोर परिश्रम करणारे, तत्वनिष्ठ असे बळीभाईंनी राजकारणापेक्षा समाजकारण केलं.
ठाण्यात पहिल्यांदा साई महाराजांची प्रति शिर्डी त्यांनी उभारली. प्रामाणिकपणे निस्सीम साईंची सेवा केली, लोकांची सेवा केली. या बळीभाईंना भावपूर्ण श्रद्धांजली.
तर काय सांगाल, आज बळीभाईंचं दुःखद निधन झालं आहे, काय भावना?
बळीभाईंचं निधन हे अत्यंत चटका लावून जाणारं आहे. साई भक्तांनाच नव्हे तर तमाम ठाण्यातल्या, ठाणेबाहेरच्या तमाम नागरिकांना देखील हे एक धक्कादायक आहे, कारण चालता फिरता असताना त्यांचं अचानक निधन झालं. त्यांचा मागच्या आठवड्यामध्येच वाढदिवस होता आणि त्यांनी शिर्डीला जाऊन साईंचं दर्शन घेतलं की ज्या साईंची सेवा त्यांनी गेली 40 वर्ष केली आणि त्यांच्याच खांद्यावर सगळी धुरा उभारून इथे एक प्रकारे प्रति शिर्डी या ठिकाणी उभं केलं. बळीभाईंनी राजकारणापेक्षा समाजकारणामध्ये जास्त काम केलं आणि सर्व संघटना, सर्व पक्षांचे लोक जे आहेत ते त्यांच्याशी जोडले गेलेले होते. एक ज्याला म्हणता येईल की कठोर परिश्रम करणारा आणि तत्वनिष्ठ, हे तत्वाला कधीही त्यांनी मुरड न घालता काम केलं आणि एक मोठं अशा प्रकारचं हे संस्थान जे आहे ते तळागाळातल्या लोकांना, सवंगड्यांना बरोबर घेऊन गेली 30 वर्षापेक्षा जास्त वर्ष या ठिकाणी सुरू ठेवलं. धार्मिक कार्याबरोबरच शैक्षणिक आणि सामाजिक समाजामधल्या तळागाळातल्या माणसाला देखील वरती कसा आणता येईल त्याच्याकरता त्यांनी कायम काम केलं आणि त्याच्यामुळे खरं म्हणजे शब्दाने व्यक्त करणार नाही, येता येणार नाही अशा प्रकारचं दुःख जे आहे ते त्यांच्या कुटुंबियांना तर आहेच, परंतु तमाम सगळ्या साई भक्तांना देखील आहे. ईश्वर मृतात्म्यास शांती देवो. ओम शांती.
गेल्या काही दिवसांपासून राज्यात महिलांवरील अत्याचारात प्रचंड वाढ होऊ लागली आहे. त्याविरोधात राष्ट्रवादी महिला काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आक्रमक झाला असून ठाण्यात जोरदार निदर्शनं करून आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. डायघर इथे एका मंदिरामध्ये अक्षता म्हात्रे या महिलेवर 3 पुजाऱ्यांनी बलात्कार करून नंतर तिची हत्या केली. तर उरण इथे एका यशस्वी शिंदे या तरुणीची अत्यंत निर्घृण हत्या करण्यात आली. गुन्हेगारांना पोलिसांची भीतीच राहिली नसल्यानं असे प्रकार घडत असल्याचा आरोप करत डॉक्टर जितेंद्र आव्हाड तथा प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांच्या मार्गदर्शनानुसार ठाणे पालघर विभागीय महिलाध्यक्षा ऋता आव्हाड, ठाणे शहराध्यक्षा सुजाताताई घाग, कार्याध्यक्षा सुरेखाताई पाटील यांच्या नेतृत्वाखाली ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं.
यावेळेला महिलांनी राज्य सरकारच्या निषेधार्थ घोषणा देऊन हा खटला फास्ट ट्रॅकवर चालवून आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी, महिला संरक्षणाचं धोरण राबवता येत नसल्यानं मुख्यमंत्री गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली. याप्रसंगी ऋता आव्हाड म्हणाल्या की अक्षता म्हात्रेच्या कुटुंबातील सदस्यांची भेट घेतल्यानंतर असं जाणवलं की पोलिसांची भूमिका संशयास्पद आहे. त्यांच्या तपासाकडे पाहता त्यांची कीव येते. निवडणुका आल्यानं लाडकी बहीण योजना आणली असेल तर निवडणुकांकडे पाहून बहिणींना सुरक्षा द्यावी. अक्षताचे मारेकरी सापडले असले तरी यशस्वीचा मारेकरी मोकळा आहे, त्यालाही जेरबंद करावं आणि लवकरात लवकर शिक्षा द्यावी अशी मागणी करण्यात आली. तर सुजाता घाग यांनी या नराधमांना लवकरात लवकर शिक्षा द्यावी जेणेकरून दुसऱ्या कोणाची असे गुन्हे करण्याची हिंमत होणार नाही असं सांगितलं. या आंदोलनात नगरसेविका अपर्णा साळवी, आरती गायकवाड, प्रदेश प्रवक्त्या रचना वैद्य, प्रदेश प्रतिनिधी शशी पुजारी, मनीषा करलात, युवक अध्यक्ष विक्रम खामकर, विद्यार्थी अध्यक्ष प्रफुल्ल कांबळे, गजानन चौधरी, सचिन पंधेरे, हिरा पाटील इत्यादी उपस्थित होते.
त्यावरून दिसून येते.
हो, अजिबातच नाही आहेत, कारण आता पूर्वीपेक्षाही असा ट्रेंड झाला आहे हल्ली. रोज दर आठवड्याला असा काहीतरी एक विचित्र घटना घडते ज्याच्यामध्ये नुसतं म्हणजे शारीरिक अत्याचार कडून नाही थांबत आहेत लोक, कसला तरी सूड उगवल्यासारखं त्यांना मारल्याशिवाय गुन्हेगारांना म्हणजे काही मला वाटतं शांती मिळत नाही आहे. आणि ही जी एक मानसिकता आपल्या समाजात फोफावते ती खूपच वाईट आहे, आपल्या येणाऱ्या पिढ्यांसाठी वाईट आहे. ह्याच्यावर खूप अभ्यास व्हायला हवा आहे की असा समाज का झाला आहे. पोलीस देखील बऱ्याचशा वेळेला खूपच संशयास्पद भूमिका निभावतात. हे आता मी मगाशी पण सांगितलं की अक्षताच्या नातेवाईकांनी सांगितलं त्यांना नीट माहिती दिली जात नाही आहे डायघर पोलीस स्टेशनकडून. त्याच्यामुळे जे काही आरोप आज पोलिसांवर होत आहेत ना ते खूप लाजिरवाणे आहेत. म्हणजे ते जे काय मला पोलिसांबद्दल सांगत होते ते ऐकून मला गृह खात्याची कीव आली की इतक्या वर्षांनी आपण आपल्याला स्वातंत्र्य मिळून झाले, पण दिवसेंदिवस पोलिसांबद्दलचे जे काही विचार आहेत सामान्य जनतेचे ते अतिशय वाईट आणि भयावह आहेत. म्हणजे जर ज्यांनी लॉ अँड ऑर्डर मेंटेन करायला पाहिजे त्याच्याचवर जर जनतेने सांगितलं की ह्यांच्यावर विश्वास ठेवून काही उपयोग नाही आहे, तर हे फारच वाईट परिस्थितीकडे आपण चाललो. We are I think going towards anarchy.
काय वाटतं, मणिपूर नंतर या ठिकाणी देखील अशा प्रकारचे वारंवार प्रकार होत आहेत, त्यामुळे कुठं ते गृह खात्याने पाहिजे तसे नजर ठेवणं गरजेचं आहे.
मणिपूर चे जे जे इन्सिडन्सेस झाले ना ते थोडेसे पॉलिटिकली आणि रिलिजियसली मोटिवेटेड होते, पण हे जे काय इंडिव्हिज्युअली आज जे काय दिवसा उजेडी होत आहे म्हणजे आता शनिवारी अक्षदा मिसिंग झाली आणि मंगळवारी तिचं जेव्हा जिथे तिची बॉडी सापडली आहे ती जागा खूप आतली अशी नव्हती, जिथे लोकांचा वावर होता अशी ती जागा होती. म्हणजे असं म्हणायचं आहे का पोलिसांना की 3 दिवस ते तिची बॉडी तिथेच होती किंवा त्यांना CCTV footage दाखवलं गेलं नव्हतं जेव्हा मी गेले त्यांच्या घरी तेव्हा मागच्या आठवड्यात. नंतर बऱ्याचशा गोष्टी ज्या कुटुंबांना संशयास्पद वाटतात.
पावसाळ्यात धबधब्याचा आनंद लुटण्यासाठी येणारे पर्यटक वाढत्या पाण्यात अडकून कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी येऊर परिसरातील धबधब्यांच्या ठिकाणी जाण्यासाठी वन विभाग आणि पोलिसांनी बंदी घातली आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचा भाग असलेल्या ठाण्यापासून हाकेच्या अंतरावरील येऊरच्या जंगलातील धबधबे हे तरुण पर्यटकांना नेहमीच खुणावत असतात. परंतु धबधब्याचं पाणी वाढल्यानंतर धबधब्यांच्या जवळील नाल्यात अनेक वेळेला पर्यटक अडकल्याच्या घटनाही यापूर्वी घडल्यात. लोणावळा आणि राज्यभरातील धबधब्यांच्या ठिकाणी घडलेल्या दुर्घटनांच्या पार्श्वभूमीवर येऊरच्या धबधब्यांच्या ठिकाणी जाण्यास पर्यटकांना बंदी घातली गेली आहे. येऊर परिसर हा संरक्षित घोषित केला गेला असल्यानं या ठिकाणी जाण्याला बंदी आहे. तरी काही उत्साही तरुण छुप्या वाटेनं या ठिकाणी पोहोचतात. पावसाळ्यात येऊरमध्ये होणाऱ्या मद्यपार्ट्यांचं प्रमाणही वाढतं. त्यामुळे येऊरच्या पायथ्याशी असलेल्या उपवन गेटवर वन विभागाकडून वाहनांची कसून तपासणी केली जाते. सुरक्षेचा उपाय म्हणून येऊर प्रवेशद्वार सायंकाळी 7 वाजल्यानंतर बंद करण्याचा निर्णय वन विभागानं घेतलाय. केवळ अत्यावश्यक सेवा, गावातील नागरिक, वायुदलाचे अधिकारी, पोलीस आणि वनकर्मचाऱ्यांनाच सायंकाळी 7 वाजल्यानंतर येऊरला प्रवेश देण्यात येतो, अशी माहिती वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहिजे राहून गेली असल्यास यूट्यूबवर इथे तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा.
साईबाबा मंदिराचे संस्थापक अध्यक्ष बळीभाई नईबागकर यांचं निधन. मुख्यमंत्र्यांच्या सूचनेप्रमाणे पुण्यात कार्यवाही सुरू. दीपक केसरकर. आणि संसदेच्या अर्थसंकल्पीय भाषणात काँग्रेस पक्षावर नरेश म्हस्के यांची जोरदार टीका.
आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता: आवाज माझा, 103, साईलेक, आदर्श नगर, कोलवाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.